आता बघूयात मराठवाड्यातील 21,97,211 पैकी 55,334 महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द होणार आहेत. तर 54,598 अर्ज अजून मान्य झालेलेच नसून त्यांना अनुदान केव्हा मिळणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मराठवाड्यातील 55,334 महिलांना लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता मिळणार नाहीये. विभागातील सर्व जिल्ह्यातील संजय गांधी योजनेतील महिला लाभार्थी, शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी आणि इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिला लाभार्थ्यांची जी माहिती आहे ती संकलित करणं सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलं. विभागातून 23,07,148 184 महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. त्यातील 21,97,211 अर्ज वैध ठरले. 54,598 अर्ज अद्याप मंजूर केलेले नाहीत. आता नव्या नियमानुसार लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई-केवायसी सादर करावं लागेल. पुढली बातमी अशी आहे की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाने उपोषण मागे घेतलंय. राज्यात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेण्याची मागणी चंद्रहार पाटलाची आहे आणि एका वर्षात 2 महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहेत आणि त्यामुळे संघटनात्मक राजकारणातून अशा प्रकारे दोन दोन स्पर्धा घेणं अत्यंत चुकीचं आहे असं चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय. तर आमदार रोहित पाटलांनी चंद्रहार पाटलांची उपोषणस्थळी जाऊन भेट घेत मध्यस्थी केली.
सर्व गोष्टी ज्या आपण मागणी केलेली आहे, आता फक्त उत्तर ऐकायचे ते शासनाचं, शासनाकडून 30 तारखेपर्यंत आपल्याला काय उत्तर येतं आहे. खरं तर आज मी कुस्ती काय आहे माझ्या मुलांनासुद्धा कळाली पाहिजे म्हणून माझा मुलगा आणि मुलगी दोघांनासुद्धा आज उपोषणाला बसवलं होतं. खरं तर त्या गोष्टीचा सर्वांचा विरोध होता मला, पण कुस्ती त्यांचा वडील आहे तो कुस्तीमुळे लाल मातीमुळे आज इथं सर्वांच्या पुढे उभा आहे. मग कुस्ती काय आहे, कुस्तीसाठी मी काय करायला लागलो आहे हे त्यांनाही समजलं पाहिजे. म्हणून त्या दोघांना आज खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतंय. सकाळपासून आम्ही तिघंही 10 वाजल्यापासून नुसतं पाणी पिऊन दिवस काढलेला आहे आणि आज आता उपोषण सुटलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये कुस्ती कुठं तर वाचली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी आज हे पहिलं पाऊल आहे सांगलीमधून. येणाऱ्या काळामध्ये 30 तारखेपर्यंत जर उत्तर नाही मिळालं तर हे अतिशय आक्रमक आणि मोठं पाऊल मी मुंबईच्या दिशेनं वळवणार आहे आणि सरकारने त्याचा विचार करावा. खरोखर माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा निघावा.